नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एखाद्यावर आपण प्रेम करतो आणि आपलं विश्वच बदलून जातं आणि एक वेगळ्याच स्वर्गमय विश्वामध्ये आपण हरवून जातो. सगळं जग गुलाबी प्रेमाने भरलेलं जाणवतं, जणू स्वर्गातलं सुख म्हणजे हेच असं काहीसा अनुभव जीवनात आपण अनुभवतो. मात्र अकस्मात दोघांपैकी एकाच्या निधनानंतर मागे असलेली व्यक्ती दुःखाच्या विश्वात हरवून जाते किंवा नवीन जोडीदार शोधण्याचा प्रयत्न करते. मात्र जी व्यक्ती हे जग सोडून गेली आहे ती व्यक्ती एक अमानवी शक्ती बनून मागे आपल्या प्रियकराला अथवा प्रेयसीला कधी त्रास देऊ शकते का, हा प्रश्न पडला ना मित्रांनो? याचं उत्तर तुम्हाला या कथेमधून नक्कीच मिळेल. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. रेश्मा जोगळेकर ही एका प्रायव्हेट कंपनीमध्ये चांगल्या हुद्द्यावर जॉबला होती. ती ज्या ठिकाणी जॉबला होती त्या ठिकाणी त्या कंपनीमध्ये फक्त मुलीच जॉबला होत्या. एकूण तीनशे ते चारशे मुली तिथे नोकरी करत होत्या. पुरुष म्हणून फक्त तेथील मॅनेजर, सुपरवायझर आणि काही ट्रान्सफर वगैरे पोहोचवण्यासाठी मोजकीच पाच ते सहा तरुण मुलं असायची. आणि ही कंपनी सेलेट्रॉन नावाने प्रसिद्ध होती. या कंपनीमध्ये कम्प्युटरचे पार्ट बनायचे आणि महत्त्वाचं म्हणजे या कंपनीमध्ये मुलींना तीन शिफ्टमध्ये काम करावे लागत असायचं, फर्स्ट, सेकंड आणि नाईट शिफ्ट. मात्र नाईट शिफ्टसाठी या कंपनीने सरकारकडून कायद्यानुसार परवानगी मागून घेतली होती आणि रेश्मा गेली तीन वर्ष नाईट शिफ्टमध्येच काम करत होती. या सर्व मुलींना आणायला आणि सोडायला कंपनीच्या पंधरा ते वीस प्रायव्हेट बसेस होत्या. ज्या कंपनीच्या गाडीने रेश्मा जायची त्या गाडीमध्ये ड्रायव्हरसोबत एक क्लीनरही असायचा, त्याचं नाव प्रवीण. तिथेच या रेश्माचं प्रवीणवर प्रेम जडलं. प्रवीण दिसायला हँडसम होता. कित्येक मुली या प्रवीणवर जीव ओवाळायच्या. मात्र प्रवीण एक असा मुलगा होता जो अशा मुलीच्या शोधात असायचा ज्या मुली आईवडिलांना एकुलत्या एक असतील. अशाच मुलींसोबत प्रवीणची जास्त जवळीक मैत्री होती.
आणि त्याने रेश्माबद्दल इतर मुलींजवळ चौकशी करून ही माहिती मिळवली होती की रेश्मा देखील आपल्या आईवडिलांची एकुलती एक लेक आहे. त्यामुळे रेश्मावर खरं प्रेम करत असल्याचं नाटक करत त्यांनी रेश्माला पूर्णतः आपल्या जाळ्यात ओढून घेतलं होतं. रेश्माला या गोष्टीची किंचितही कल्पना आली नव्हती. पुढील जीवन एकमेकांसोबत घालवण्याचा निर्णय दोघांनी घेतला होता. खूप दिवस हे प्रेम प्रकरण चालू होतं. रेश्माच्या घरात प्रेम या विषयाला प्रखर विरोध होता. मात्र हे दोघं आपलं हे प्रेमाचं नातं टिकवण्यासाठी ठाम होते. मात्र एक दिवस झालं असं, दोघेही एक दिवस सिनेमाला गेले असता रेश्माच्या वडिलांनी रेश्माला आणि या प्रवीणला सिनेमागृहाच्या आवारात गप्पा मारताना पाहिलं. त्या दोघांची गप्पा मारण्याची पद्धत रेश्माच्या वडिलांना नेमका काय प्रकार आहे ते एका क्षणात सांगून गेली. त्यावेळी मात्र रेश्माचे वडील रेश्माला काहीच न बोलता दुर्लक्ष करून घरी निघून आले आणि रेश्मा साडेसहा ते सातच्या दरम्यान घरी आली. तेव्हा मात्र रेश्माच्या वडिलांनी तिला विचारलं, काय रेश्मा, कुठे गेली होतीस? आणि रेश्मा जास्त वेळ न लावता पटकन, पप्पा मी माझी मैत्रीण आहे ना अश्विनी, तिच्याच घरी गेले होते. तिच्या आईला बरं वाटत नाही म्हणून विचारपूस करायला गेले होते. तेवढ्यात रेश्माचे पप्पा रागातच म्हणाले, मल्टिप्लेक्स सिनेमामध्ये अश्विनी आणि तिची आई राहते का? त्यावर रेश्मा चांगलीच गोंधळली आणि खाली मान करून उभी राहिली. वडिलांनी परत रेश्माला विचारलं, कोण होता तो मुलगा ज्यासोबत तू सिनेमा पाहायला गेली होतीस? मी पाहिलं तुम्हा दोघांना, कोण होता तो? तर रेश्माने वडिलांना प्रवीणबद्दल सगळं सांगितलं. रेश्माच्या वडिलांनी रेश्माला सांगितलं, त्याला उद्या घरी बोलावून घे, मला बोलायचं आहे. तसं दुसऱ्या दिवशी रेश्माने प्रवीणला सांगितलं की पप्पांनी आपल्याला सिनेमागृहाच्या आवारात पाहिलं, त्यांनी तुला उद्या घरी बोलावलं आहे. तसा प्रवीण आधी थोडा घाबरला, मात्र नंतर मस्करीच्या स्वरात म्हणाला, कशाला, चहा प्यायला? तसं तिने त्याला मस्करीतच एक सापट मारली. आणि दुसऱ्या दिवशी प्रवीण रेश्माच्या घरी हजर झाला. रेश्माचे वडील सोफ्यावर निवांत बसले होते. प्रवीणकडे पाहत रेश्माचे वडील म्हणाले, ये बस. तसा प्रवीण समोरच्या सोफ्यावर बसला आणि तो बसलेला पाहून रेश्माच्या वडिलांनी सरळ मुद्द्यालाच हात घातला, काय करतोस तू? तसा प्रवीण थोडा गोंधळला. तो म्हणाला, म्हणजे काय म्हणायचं आहे काका तुम्हाला? तसे रेश्माचे वडील थोडे गंभीर होतच म्हणाले, मला विचारायचं आहे, कामधंदा काय करतोस तू? तसा प्रवीण रेश्माकडे पाहू लागला आणि त्यांनी सांगितलं, मी एक क्लीनर म्हणून एका बसवर कामाला आहे. रेश्माचे वडील म्हणाले, बरं, काय वेतन मिळतं तुला?
त्यावर तो म्हणाला, बारा तेरा हजार मिळतं काका. घर स्वतःचं आहे का? रेश्माच्या वडिलांनी विचारलं. त्यावर प्रवीण म्हणाला, नाही काका, आम्ही भाड्यानेच राहतो. रेश्माचे वडील आता थोडे विचारात पडले आणि म्हणाले, बरं, शिक्षण काय तुझं? त्यावर प्रवीण म्हणाला, एस एस सी पास आहे मी. आता रेश्माचे वडील चांगलेच तापले आणि म्हणाले, मूर्खा, माझ्या मुलीने ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे, चांगल्या हुद्द्यावर जॉबला आहे ती, तुझ्या तुप्पट कमावते, लाज नाही वाटत का माझ्या मुलीला नादाला लावतोस? माझ्या मुलीचा विचार सोड, लायकी तरी आहे का रे तुझी? परत जर माझ्या मुलीसोबत दिसलास तर याद राख, चालू पड. असं बोलताच प्रवीणने मान खाली घातली आणि तो निमूटपणे तिथून बाहेर पडला. रेश्माला वडिलांचं हे रूप पाहून आणि त्यांचं हे प्रवीणसोबत वागणं पाहून प्रचंड राग आला आणि ती वडिलांवर संतापली आणि म्हणाली, पप्पा, तुम्ही त्याला नीटही समजावू शकत होतात, असं बोलण्याची काय गरज होती? काय वाटलं असेल त्याला? आणि प्रेम फक्त त्यानेच नाही, मी देखील केलं आहे. मी स्वतःहून त्याला विचारलं होतं. तुम्ही जसं समजता तसा तो मुलगा नाही, खूप चांगला आहे तो. आणि मी लग्न करीन तर फक्त प्रवीणशी, दुसरं कोणाशीही नाही. आणि जर तुम्ही तसा प्रयत्न केलात तर मी माझा जीव देईन, सांगून ठेवते. मुलगी आपल्याला अशी उद्धट बोलत आहे हे पाहून रेश्माच्या वडिलांना राग आला आणि त्यांनी एक जोरदार चापट रेश्माच्या थोबाडात लावून दिली. तशी रेश्मा रडतच आपल्या खोलीमध्ये निघून गेली. रेश्माच्या वडिलांनी रेश्माच्या आईला ठणकावून सांगितलं, हिला उद्यापासून जॉबला जाऊ देऊ नकोस. माझी इज्जत वेशीला टांगायला निघाली आहे तुझी लेक. काही गरज नाही उद्यापासून जॉबवर जायची. उद्यापासूनच स्थळ बघण्याचा सुरू करतो. जास्त उशीर केला तर नको ते करून बसेल ही मुलगी. आणि आता रेश्माचं बाहेर पडणं बंद झालं आणि ती प्रवीणच्या आठवणीमध्ये आपल्या खोलीत रडत दिवस काढू लागली. ती प्रवीणवर खरं प्रेम करत होती. तिला झालं होतं कधी एकदा प्रवीणला भेटते आणि हे घर सोडून निघून जाते असं तिला झालं. तिला पूर्ण कल्पना होती आपल्या वडिलांच्या निर्णयाची. ते कधीच तयार होणार नव्हते या दोघांच्या प्रेमाला. आणि रेश्माने ठरवलं काहीही करून प्रवीणला गाठायचं आणि तिने आपल्या आईला गळ घातली. आई, मला फक्त एकदाच प्रवीणला भेटून येऊ दे, मी परत निघून येईन. विश्वास ठेव माझ्यावर, मी तुझं आणि पप्पांचं नाव खराब होऊ देणार नाही. प्लीज, पण एकदा मला प्रवीणला भेटू दे. आणि ती रडू लागली. रेश्माच्या आईला रेश्माची दया आली आणि तिला विश्वासही वाटला की आपली लेक आपल्याला दगा देणार नाही. मात्र रेश्माच्या मनात काही भलतंच सुरू होतं. ती घराबाहेर पडल्यावर पुन्हा घरी येणार नव्हती. हाच निर्णय तिने ठाम केला होता. आता ती थेट प्रवीणच्या घरीच गेली. मात्र तिथे गेल्यावर तिने जे पाहिलं त्यावर तिचा विश्वासच बसणं फार अवघड होतं. प्रवीणच्या घरात सर्व वातावरण कसं आनंदी आनंदाने भरलेलं होतं. प्रवीणही एका मुलीसोबत छान गप्पा मारत एका बाजूला उभा होता. पाहुणे मंडळी भरपूर प्रमाणात आली होती घरामध्ये आणि रेश्माला हे काही विचित्रच वाटलं.
तिने प्रवीणला पाहिलं. प्रवीणचंही लक्ष अचानक रेश्मावर गेलं. रेश्मा त्याच्याजवळ जाणारच होती, तेवढ्यात प्रवीणच घाईघाईने रेश्माजवळ आला आणि तिला विचारू लागला, रेश्मा तू अचानक कशी आलीस? त्यावर रेश्मा रडतच सर्व सांगू लागली. प्रवीण, माझ्या वडिलांनी तुझा खूप अपमान केला ना? त्यांच्या वतीने हवं तर मी माफी मागते, माफ कर त्यांना. मी ते घर सोडून आले आहे, अगदी कायमचं. चल आपण लग्न करू. मात्र तिच्या अशा बोलण्याने प्रवीण थोडा घाबरल्यासारखा वाटत होता. एवढ्यात आधी प्रवीण ज्या मुलीसोबत गप्पा मारत एका बाजूला उभा होता ती मुलगी आता प्रवीण आणि रेश्माजवळ आली आणि त्यांचं बोलणं ऐकू लागली. प्रवीण जरा गोंधळल्यासारखा वाटत होता, जणू की त्याची एखादी चोरी पकडली गेली असावी. आणि त्या समोरच्या मुलीने प्रवीणला प्रश्न केला, प्रवीण कोण ही मुलगी? प्रवीण थोडा गोंधळलाच आणि तिला उत्तर दिलं, ही माझी मैत्रीण रेश्मा. परत त्या मुलीने प्रश्न केला, मग ही अशी रडत का आहे, काय झालं हिला? तसं प्रवीण म्हणाला, तिच्या वडिलांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे ती जरा चिंताग्रस्त आहे. एवढ्यात रेश्मा म्हणाली, प्रवीण तू हे काय बोलत आहेस आणि हा काय प्रकार चालू आहे आणि ही कोण आहे? हिला सांग इथून जायला, मला तुझ्याशी जरा वैयक्तिक बोलायचं आहे. एवढ्यात आता ती मुलगी रेश्माला जरा रागातच बोलली, तुला काय म्हणायचं आहे? ही मुलगी म्हणजे कोण? माझं नाव सोनल आहे आणि मी प्रवीणची होणारी भावी पत्नी आहे. आज आमचा साखरपुडा आहे. माझा होणारा पती तुझ्याशी असा जवळीक साधून बोलायला आला म्हणूनच मी मुद्दाम आले. काय प्रवीण, कोण आहे ही मुलगी? मला खरं सांग. हे ऐकून रेश्माला प्रचंड मानसिक धक्का बसला. तिला विश्वासच बसला नाही की प्रवीण आपल्याला एवढ्या लगेच विसरेल आणि लगेचच दुसऱ्या जोडीदाराची निवड करेल. ती आता प्रवीणकडे पाहू लागली. प्रवीण मान खाली घालून उभा होता. तिने विचारलं, काय प्रवीण, हेच प्रेम होतं तुझं? एवढ्या आणाभाका घेतल्यास आणि थोडी वाटही पाहू शकला नाहीस? प्रेम म्हणजे तुला काय खेळ वाटला का रे? मी तुला कधीच माफ करणार नाही. प्रवीण, तू माझं मन तोडलं आहेस. मी तुलाही सुखी राहू देणार नाही, कधीच नाही. आणि रेश्मा तिथून रडतच बाहेर पडली आणि आपल्या घरी निघून आली. रेश्माची आई फार काळजीत पडली होती की रेश्माला सोडलं तर आहे मी, पण मुलगी घरी येईल ना, ही चिंता तिला सारखी लागली होती. आता तिच्या पप्पांची येण्याचीही वेळ झाली होती. एवढ्यात रेश्माला घराच्या दिशेने येताना रेश्माच्या आईने पाहिलं आणि आता तिचा जीव भांड्यात पडला. रेश्मा आईसोबत काहीच बोलली नाही, सरळ आपल्या खोलीत निघून गेली. मुलगी अशी शांत शांत समोरून गेली पण काहीच बोलली नाही. हे जरा रेश्माच्या आईला विचित्रच वाटलं आणि ती मागोमाग रेश्माच्या खोलीमध्ये गेली आणि पाहिलं रेश्मा बेडवर पडून रडत होती. आईने तिला विचारलं, काय झालं रेश्मा, का रडते आहेस? अगं तुला ठाऊक होतं ना तुझ्या पप्पांना हे प्रेम प्रकरण वगैरे आवडत नाही, मग आता काय होणार आहे रडून? एक वाईट स्वप्न समजून विसरून जा त्या प्रवीणला. पण रेश्मा फक्त रडतच होती. मुलीला मानसिक त्रास झाला आहे, ती फार दुःखी आहे असा विचार करून रेश्माची आई आता तिथून निघून गेली होती. रेश्मा आता फार दुःखी राहू लागली होती. प्रवीण जीवनातून निघून जाताच तिच्या जीवनातील सर्व सुखच निघून गेलं असं काहीसं तिला झालं होतं. पण आता पर्याय नव्हता. आता रेश्मा कोणाशी बोलतही नव्हती. तिचा स्वभाव पूर्णतः बदलला होता. रेश्माच्या वडिलांनाही आता फार वाईट वाटत होतं मुलीची अशी अवस्था पाहून. एकुलती एक लेक आता आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटत होता त्यांना. क्षणभर त्यांना असंही वाटलं, आपण मुलीचं ऐकायला हवं होतं आणि प्रवीणसोबत तिचं लग्न करून द्यायला हवं होतं. पण आता वेळ निघून गेली होती आणि रेश्मा एक मानसिक रुग्ण बनली होती. रेश्मावर आता उपचार सुरू झाले होते, मात्र त्याचा काहीच परिणाम तिच्यावर होत नव्हता. तिच्या नजरेत एक खोल नाराजी स्पष्ट जाणवत होती आणि मध्येच चेहऱ्यावर रागही उफाळून येत होता. एक दिवस रेश्माचे आई वडील नातेवाईकांकडे पूजेसाठी म्हणून घराबाहेर पडले होते आणि रेश्मा घरी एकटीच होती. रेश्माच्या आई वडिलांनी घराला बाहेरून कुलूप लावून घेतलं आणि ते पूजेसाठी निघून गेले. त्यांना कल्पना नव्हती नियतीने पुढे नातेवाईकांच्या घरी पूजा आटोपून यायला त्यांना रात्रीचे दहा वाजले होते. रेश्माच्या आईने घराचा लॉक उघडला आणि हॉलमध्ये प्रवेश केला. त्या क्षणी तिच्या तोंडून एक आर्त किंकाळी निघाली. रेश्माचे वडीलही हातपाय गळून जागेवरच बसले. समोर रेश्माचा मृतदेह पंख्याला लटकत होता. रेश्माने प्रवीणच्या दुःखामध्ये स्वतःला संपवलं होतं. स्वतःच्या ओढणीने गळफास घेऊन तिने आज जगाचा निरोप घेतला होता. रेश्माने आईवडिलांच्या नावे एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. पप्पा, मला माफ करा. मी तुमचं ऐकलं असतं तर मला प्रवीणकडून मिळालेल्या धोक्याचं एवढं दुःख झालं नसतं. पप्पा, मी प्रवीणसोबत पळून जाणार होते आणि मी आईला खोटं बोलून घराबाहेर पडलेही होते. पण प्रवीणने एका दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय एवढ्या लवकर घेतला आणि तो प्रसंग मी पाहिला, त्याचं मला फार दुःख झालं. पप्पा, यासाठीच मी हे जग सोडून जात आहे. जमलं तर मला माफ करा. तुमची लाडकी लेक रेश्मा. हे पत्र वाचून रेश्माचे आई वडील धाय मोकळून रडत होते. शेवटी ती त्यांची एकुलती एक लेक होती. आई वडिलांचा आवाज ऐकून शेजारी पाजारी धावतच रेश्माच्या घरी पोहोचले होते आणि घडला प्रकार सगळ्यांना समजला. सर्वांना फार दुःख झालं आणि कायद्याच्या चौकटीत जे काही बसत होतं ते सर्व उरकून रेश्माचा मृतदेह आता पंचतत्वात विलीन झाला होता.
आणि या गोष्टीला आता दोन महिने निघून गेले होते. आणि तिकडे प्रवीणने सोनलशी लग्न केलं होतं. रेश्मा मरण पावल्याची बातमी प्रवीणला समजली होती. मात्र या बातमीचा त्याच्या मनावर काहीच परिणाम झाला नव्हता. कदाचित त्याच्या जीवनात सोनाली आली होती म्हणून की काय, प्रवीण त्या बसवर आधीही क्लीनर म्हणून काम करत होता. मात्र आता तो स्वतः एक बसचा मालक झाला होता. त्याला कारणही तसंच होतं. त्याने सोनालीच्या आईवडिलांचा घरजावई म्हणून होणं पसंत केलं होतं. सोनाली देखील आपल्या आईवडिलांना एकुलती एक मुलगी होती. आता सोनालीच्या आईवडिलांची सर्व संपत्ती पुढे प्रवीणलाच मिळणार होती आणि सासऱ्याने दिलेल्या पैशावरच त्यांनी ही बस विकत घेतली होती आणि आता तो स्वतः ड्रायव्हिंग करत असे. आणि त्याच ठिकाणी जिथे रेश्मा जॉबला होती त्याच कंपनीला त्यांनी आपली बस कॉन्ट्रॅक्ट बेसवर लावली होती आणि अजूनही तो त्याच ठिकाणी जॉबला होता. मात्र आता तो आपली बस दिवसपाळीला त्या कंपनीतल्या मुलींना नेण्याचा आणि आणण्याचं काम करीत होता. मात्र अचानक प्रवीणला कंपनीने यापुढे त्याची बस नाईट शिफ्टला लावण्यास सांगितली, कारण नाईट शिफ्टला बसेस कमी होत्या. आता प्रवीण रात्री बस घेऊन स्टॉपवर आला आणि सर्व मुली बसमध्ये चढल्या आणि बस आता कंपनीच्या दिशेने चालू लागली. आता प्रवीण बऱ्याच दिवसांनी रात्रपाळीला बस घेऊन निघाला होता आणि एक क्षण त्याला भूतकाळाची आठवण झाली. सोबत रेश्माचा चेहराही त्याच्या मनाच्या पटलावर साकार होऊ लागला आणि प्रवीणला त्या जुन्या आठवणी एकामागोमाग एक आता आठवू लागल्या. कशी रेश्मा पहिल्या सीटवर बसलेली असायची आणि आरशातून आपल्याला चोरून पाहायची हे आठवल्यावर त्याने एक क्षण सहजच पहिल्या सीटवर आरशातून नजर टाकली आणि त्याला क्षणात एक मोठा धक्काच बसला. त्याने पाहिलं त्या सीटवर रेश्मा बसली आहे. हे पाहिल्यावर तो पार गोंधळून गेला. स्टेअरिंगवरच त्याची पकड काहीशी ढिली झाली आणि गाडीने एक बॅलन्स केल्यासारखे गचके खाल्ले आणि त्याने पटकन गाडीला करकचून ब्रेक मारला. मुली प्रचंड घाबरल्या आणि ओरडल्या. मध्येच गाडी का बंद पडली या विचाराने प्रवीणसोबत त्याचा क्लीनरही होता. क्लीनरही थोडा वेळ गोंधळला की प्रवीणने असा अचानक मध्येच गाडीला ब्रेक का दिला, गाडी का बंद केली? समोर तर कोणतंच वाहन नव्हतं, काहीच अडथळा नव्हता, याला मध्येच काय झालं? म्हणून त्याने विचारलं, काय रे प्रवीण, काय झालं, मध्येच का ब्रेक मारलास? प्रवीण प्रचंड घाबरला होता. त्याला काहीच सुचत नव्हतं. त्याने काही क्षणापूर्वी रेश्माला त्या पहिल्या सीटवर बसलेलं पाहिलं होतं. तो भास होता की खरंच रेश्मा तिथे होती. त्याने विचार केला, पण रेश्मा तर मरण पावली आहे, ती मला इथे कशी दिसू शकते? कदाचित मी जास्तच विचार केला त्या रेश्माचा. आणि काहीच न झाल्यासारखं क्लीनरला म्हणाला, काहीच नाही रे, खूप दिवसांनी रात्री गाडी चालवतो आहे ना, डोळ्यावर थोडी झापड आल्यासारखं वाटलं मला.
त्यावर क्लीनर म्हणाला, अरे बाबा, असं काही करू नकोस, मागे मुली बसल्या आहेत, त्यांची जबाबदारी आहे आपल्यावर, नीट सोडायची आणि आणण्याची, उगीच भलतं लफडं करू नकोस यार. प्रवीण नुसता हसला आणि परत बस सुरू झाली. आता मुली कंपनीजवळ पोहोचल्या होत्या आणि सर्व एकामागोमाग उतरल्याही होत्या. आता बस पूर्ण रिकामी झाली होती. रात्रीचे साडे दहा वाजले होते आणि क्लीनर गाडीतल्या पाण्याच्या बाटल्या भरण्यासाठी म्हणून प्रवीणला सांगून निघून गेला होता आणि प्रवीण ड्रायव्हर सीटवर एकटाच बसला होता. गाडी त्यांनी एका बाजूला पार्क केली होती. दुसऱ्या बसेस मुलींना सोडून निघून जात होत्या. मात्र प्रवीण क्लीनरची वाट पाहत तिथेच थांबला होता आणि आपल्यासोबत तासाभरापूर्वी काय घडलं त्याचा विचार करत होता. मला रेश्मा कशी काय दिसू शकते, तो हा विचार करीतच होता. एवढ्यात त्याला कोणीतरी मागून हाक मारली, प्रवीण, ए प्रवीण, का थांबला आहेस, चल. प्रवीणने पटकन मागे वळून पाहिलं, मात्र बस पूर्णपणे रिकामी होती. प्रवीण क्षणभर दचकला. त्याला विचार पडला की आपल्याला कोणीही हाक मारली. तो आवाज त्याला रेश्माचा असल्याचं स्पष्ट जाणवलं होतं. प्रवीणला क्षणात घाम फुटला. हे आज आपल्यासोबत काय होतं आहे त्याला काहीच समजत नव्हतं. तो विचार करत होता, या आधी कधी मी रेश्माची आठवणही काढली नाही, पण आज क्षणभरासाठी तिची आठवण आली. पण आता मात्र मला सारखे तिचेच भास होत आहेत. आता क्लीनर पाणी घेऊन आला होता आणि प्रवीणला म्हणाला, हा प्रवीण, चालू कर गाडी. मात्र प्रवीणचं लक्ष त्याच्या बोलण्याकडे नव्हतं. तो आपल्याच विचारात हरवला होता. हे क्लीनरच्या लक्षात आल्यावर क्लीनर जोरातच ओरडला, ए प्रवीण, लक्ष कुठे आहे तुझं? तसा प्रवीण दचकून शुद्धीवर आला. क्लीनरने परत विचारलं, काय रे, काय झालं आहे तुला? आज असा का वागतो आहेस? तब्येत ठीक आहे ना तुझी? त्यावर प्रवीण म्हणाला, काही नाही रे. आणि प्रवीणने गाडी सुरू केली आणि आता ते घरच्या दिशेने येऊ लागले. क्लीनरला घरी सोडून प्रवीणने गाडी पार्क केली आणि आता तो घरी आला होता. मात्र आज तो जरा शांत शांतच होता. सोनालीने त्याला विचारलं, काय रे प्रवीण, काय झालं? एवढा चिंताग्रस्त का वाटतो आहेस? प्रवीण काय सांगणार होता तिला? काहीच नाही. तो म्हणाला, जरा डोकं दुखतं आहे. असा बहाणा करून प्रवीणने अंग बेडवर झोकून दिलं. सोनालीनेही जास्त काही विचारलं नाही आणि तीही झोपून गेली. आता प्रवीण झोपण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्याला झोप म्हणून येत नव्हती. त्याच्या डोक्यामध्ये तेच विचारचक्र सुरू होतं की हे कसं शक्य आहे, हे कसं काय शक्य आहे. आता तास अर्धा तास गेला असेल. एवढ्यात सोनल जोरजोरात किंचाळू लागली आणि शेजारी झोपलेल्या प्रवीणचा गळा दाबू लागली. प्रवीण अचानक झालेल्या ह्या गोष्टीने पूर्णतः गोंधळला. त्याला क्षणभर काही सुचलं नाही की अचानक सोनलला काय झालं. तो तिला दूर करण्याचा प्रयत्न करत होता. सोनल सोड मला, काय करते आहेस, सोड मला. पण सोनल प्रवीणला सोडण्याचं नावच घेत नव्हती.
आणि आता ती हेच बोलत होती, मला फसवलंस काय? नाही सोडणार तुला, जीव घेतल्याशिवाय नाही सोडणार तुला मी. प्रवीण प्रवीणने जोराचा हिसका देऊनच सोनलला स्वतःपासून दूर केले. सोनल त्या जोराच्या हिसक्याने धाड करून बेडवर आदळली आणि काही काहीसं झोपेतच बडबडली ती आणि पूर्ववत झोपून गेली. आता प्रवीणला लक्षात यायला वेळ लागला नाही की हे सर्व रेश्माच करत आहे. तिचं गाडीमध्ये पहिल्या सीटवर अचानक दिसणं, पुन्हा त्याला मागून कोणी आवाज देणं आणि आता घरी सोनलचं असं वागणं, असं याआधी कधीच घडलं नव्हतं. त्याला आता झोप येणारच नव्हती. तो तसाच बसून राहिला आणि सोनलकडे राहून राहून पाहत होता. मात्र सोनल आता शांत झोपली होती. ती रात्र प्रवीणने जागूनच काढली आणि सकाळी सोनल उठली. मात्र तिने प्रवीणकडे घातक नजरेने पाहिलं आणि ती अंघोळीसाठी निघून गेली. प्रवीण रात्रभर झोपला नव्हता आणि सोनलचं असं वागणं त्याला आणखीनच त्रास देऊन गेलं, कारण सोनल उठल्याबरोबर त्याला मिठीत घेऊन गुड मॉर्निंग बोलायची. मात्र आज तिने असं काहीच केलं नव्हतं. प्रवीण हा विचार करतच बेडवर बसला होता. एवढ्यात बाथरूममधून सोनलचा ओरडण्याचा आवाज येऊ लागला. तसा प्रवीण बाथरूमच्या दिशेने धावला. सोनल जमिनीवर पडली होती आणि काहीशी घाबरलेल्या नजरेने ती इकडे तिकडे पाहत होती. प्रवीण तिच्याजवळ गेला आणि तिला सावरत तिला उभं केलं आणि विचारलं, काय झालं सोनल, का ओरडलीस तू आणि जमिनीवर काय करते आहेस? त्यावर सोनल म्हणाली, प्रवीण प्रवीण मी आताच इथे एका बाईला पाहिलं. ती खूप विद्रूप दिसत होती. तिची जीभ तिच्या तोंडाबाहेर लटकत होती आणि त्यातून रक्त गळत होतं. तिचे केस मोकळे होते आणि ती मला इशारानेच बोलवत होती. मी प्रचंड घाबरले. मी घाबरून मागे सरकत होती तर माझा तोल गेला आणि मी खाली पडले. प्रवीणही हे ऐकून आता थरथर कापू लागला होता. त्याने सोनलला आधार देत कसंबसं बेडवर आणलं आणि तो तिला धीर देत होता. आता खेळ सुरू झाला होता त्या रेशमाच्या प्रतिशोधाचा. प्रवीण सोनलला विचारू शकत नव्हता की ती स्त्री कोण होती आणि कशी दिसत होती, कारण त्याला रेशमाबद्दल सोनलला सांगणं अवघड जात होतं. आणि त्यांनी सोनलला रेशमाबद्दल एवढंच सांगितलं होतं की मी नाही, तीच माझ्या मागे लागली आहे. पण हे अर्धसत्य होतं. त्याने खरंच रेशमाला धोका दिला होता आणि सोनालीशी लग्न केलं होतं आणि सोनलच्या संपत्तीवर तो आपलं पुढचं जीवन सुखमय करणार होता. रेशमासोबतही त्याने हेच केलं होतं. त्याचा निर्णय ठाम होता की ज्या कोणाला एकुलती एक मुलगी असेल तिच्याशीच तो विवाह करणार होता. प्रेम फक्त एक नाटक होतं. मात्र रेशमाच्या वडिलांनी त्याला त्याची जागा दाखवून दिली होती आणि त्याला पूर्ण ठाऊक होतं रेशमाचे वडील आपल्याला रेशमासोबत लग्न करून देणार नाहीत, म्हणून त्याने सोनालीला आपल्या जाळ्यात ओढून तिच्याशी लग्न केलं होतं. कारण सोनाली ही तिच्या आईवडिलांना एकुलती एक मुलगी होती आणि तिच्या आईवडिलांच्या नंतर त्यांची संपत्ती आपसूक प्रवीणलाच मिळेल या हेतूनेच त्याने हे कृत्य केलं होतं. मात्र त्याला आता या गोष्टीची भरपाई द्यावीच लागणार होती.
पूर्ण दिवस प्रवीण याच विचाराने त्रस्त होता. मात्र आता रात्र झाली होती आणि आज पुन्हा मुलींना कंपनीवर सोडायचे होते आणि तो आपली बस घेऊन ठरलेल्या स्टॉपवर पोहोचला. आजही प्रवीण थोडा नर्वसच वाटत होता. हे पाहून क्लीनरने पुन्हा प्रवीणला विचारलं, काय रे प्रवीण, ठीक आहेस ना? ठीक आहे ना तब्येत आता? प्रवीण म्हणाला, हो ठीक आहे. आता एक एक करून मुली बसमध्ये चढत होत्या आणि आपापल्या जागेवर बसत होत्या. सर्व मुली आल्या आहेत हे पाहिल्यावर प्रवीणने बस सुरू केली आणि तो गाडी कंपनीच्या दिशेने पळवू लागला. आज तो मागे बघण्याचा विचारही करत नव्हता. जणू की त्याने ठरवलेच होते आज आरशातून मागे पाहायचेच नाही. आणि आज त्याने व्यवस्थित बस कंपनीच्या आवारात आणून लावली. सर्व मुली आता उतरल्या होत्या. प्रवीणने गाडी वळवून आता परतीच्या मार्गावर म्हणजेच घरी यायला निघाला होता. क्लीनर बरोबर गप्पा मारत प्रवीण गाडी पळवत होता. आता क्लीनरचं घर जवळ आलं आहे हे पाहून त्याने क्लीनरला तेथेच उतरवलं. आता रात्रीचे बारा वाजून गेले होते आणि आता तो एकटाच गाडी घेऊन पुढे सरकला होता. गाडी आता वेगात पळत होती. मात्र काही अंतर गेलंच असेल तेवढ्यात त्याला रस्त्याच्या मधोमध एक महिला उभी असल्याचं दिसलं. गाडी भरधाव वेगात होती, त्यामुळे पटकन ब्रेक देणं प्रवीणला जमणार नव्हतं. त्यांनी गाडीचा वेग कमी केला आणि हॉर्न दिला. गाडी त्या महिलेजवळ येऊन थांबली. प्रवीणने डोकं खिडकीबाहेर काढलं आणि रागातच म्हणाला, ओ बाई, मरायला माझीच गाडी भेटली का तुम्हाला? मध्ये का उभे आहात? बाजूला व्हा. तशी पटकन ती बाई बाजूला झाली आणि प्रवीणने गाडी पुन्हा सुरू करून पुन्हा गाडी चालवू लागला. त्याने विचार केला, त्या बाईला मी एवढा उद्धटपणे बोललो, एवढा रागात बोललो, पण त्या बाईने काहीच प्रत्युत्तर दिलं नाही. हे कसं शक्य आहे? हा विचार तो करीतच होता. एवढ्यात त्याला मागून एक थंड हाताचा स्पर्श त्याच्या खांद्याला झाला आणि एक वाक्य त्याच्या कानात शिरलं, धोका द्यायला मीच भेटले का तुला? हे वाक्य ऐकल्यावर प्रवीणने एका झटक्यात मागे वळून पाहिलं. समोर रेश्मा होती. तिची जीभ तिच्या तोंडातून बाहेर लोंबत होती आणि त्यातून रक्त गळत होतं. केस मोकळे होते आणि तिने आपला एक हात प्रवीणच्या खांद्यावर ठेवला होता आणि तिने प्रवीणला प्रश्न केला होता, धोका द्यायला मीच भेटले का तुला? आता प्रवीणची बोबडी वळली होती. अकस्मात रेश्माला असं समोर पाहून गाडीवरचं त्याचं नियंत्रण आता हरवलं होतं आणि गाडी समोरून येणाऱ्या एका मालच्या कंटेनरवर जाऊन धाडकन आदळली. काही समजायच्या आतच गाडीचा समोरचा हिस्सा पूर्ण उद्ध्वस्त झाला आणि त्यामध्ये प्रवीणही मृत्युमुखी पडला. अवघ्या दोन ते अडीच महिन्यामध्ये रेश्माने आपला सूड प्रवीणकडून घेतला होता. असं हे प्रेम. मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.